नमस्कार, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. आज पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पश्चिम घाटामध्ये पावसाचा जोर कायम राहताना दिसून येईल. तसेच दक्षिण कोकणामध्ये आज काही ठिकाणी पावसाचा जोर थोड्याशा प्रमाणामध्ये कमी होताना आपणाला दिसून येत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील इतर भागामध्ये आपणाला आज दिवसभर रिमझिम, काही ठिकाणी रिपरिप अशा स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. तर पुणे, सातारा, सांगली या भागात पूर आलेला आहे. या भागात आपणाला आज वातावरण काही ठिकाणी मुसळधार, काही ठिकाणी अतिमुसळधार, तर काही ठिकाणी संततधार अशा स्वरूपाचंच दिसून येईल. फक्त दक्षिण कोकणामध्ये पावसाचं प्रमाण थोडंसं कमी दिसून येईल. नाशिक, नाशिकचा पश्चिम भाग या भागामध्ये सुद्धा आज जोरदार पाऊस राहील. नाशिक जिल्ह्याच्या इतर भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. विदर्भातील अनेक भागामध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. सोलापूर, सांगली भागात आज हलका ते मध्यम पाऊस. पश्चिम भागात सांगली जिल्ह्याच्या जोरात ते अतिजोरात पाऊस राहील. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा, सोलापूर शहर, सांगोला या भागात, पंढरपूर या भागात आज रिमझिम रिपरिप असा पाऊस राहील. सांगली जिल्ह्यातील पश्चिम भागामध्ये आज जोरदार पाऊस राहील. सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागातील तालुक्यामध्ये आज रिमझिम रिपरिप पाऊस राहील. हा पाऊस कधी कमी होईल असे अनेक प्रश्न आपणाला विचारले जात आहेत. नैऋत्य वारे ज्यावेळेस वेग घेईल त्यावेळेस या पावसाचे प्रमाण हळूहळू कमी होईल. त्यासाठी आपणाला अनेक बरेच दिवस वाट पाहावी लागेल. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या साधी माणसे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.